निश्चय भगव्या महाराष्ट्राचा, धगधगत्या मशालीचा. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, जिल्हा संघटक कोल्हापूर आणि माननीय महेश उत्तम उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते, कोल्हापूर.
शिरोळ तालुक्यातील बस्तवाड येथील कृष्णा आणि पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढत आहे. त्यामुळे या गावाला बेटाचे स्वरूप आले असून दोन दिवसापूर्वी कुरुंदवाड बस्तवाड मार्ग पुराच्या पाण्यामुळे बंद झाला आहे. महापुराच्या भीतीमुळे बस्तवाड गावातील सतराशे नागरिकांनी जागा मिळेल त्या ठिकाणी स्थलांतर केले आहे. मात्र प्रशासनाकडून नागरिक आणि जनावरांसाठी निवारा शेडची अद्यापही कोणती व्यवस्था करण्यात आली नाही, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. जोपर्यंत निवारा शेडची व्यवस्था होत नाही तोपर्यंत महापूर आला तरी गावातच ठाण मांडून राहणार असल्याचा इशारा दिला आहे. तरी जीवितहानी झाल्यास याला जबाबदार प्रशासन राहील, असाही इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
नमस्ते, मी दिलावर पटेल, बस्तवाड, राहणार बस्तवाड. मी आज अ, बस्तवाड हे आमचा एक अ, नदीकाठेला वसलेला शिरोळ तालुक्यातला छोटासा गाव आहे. गावची लोकसंख्या ने- जवळपास चोवीसशे गावची लोकसंख्या आहे आणि वारंवार जदी ज्या वेळेला दोन हजार पाचला पूर आला, दोन हजार एकवीसला आला, दोन हजार एकोणीसला आला, सगळ्यात अगोदर बस्तवाड हे गाव पुराच्या विळख्यात जाणारा गाव म्हणून ओळखला जातोय. आम्ही अ, गेले तीन पूर बघितलेले आहेत आणि तीन पुरामध्ये अ, गावची एकत्र होऊन आम्ही अ, गावच्या लोकांना बाहेर काढलेला आहे. आज पुराची परिस्थिती खूप गंभीर आहे. पाऊस जरा कमी झाला असला तरी तीन दिवस झाले, तीन दिवस अगोदरच अ, कुरुंदवाड बस्तवाड हे रस्ता बंद झालेला आहे आणि पर्याय मार्ग जे अकिवाट आणि बस्तवाड हे पर्याय मार्ग जे होता ते पर्याय मार्ग पण काल रात्रीपासून बंद झालेला आहे. आणि आम्ही आमच्या लेवलला ग्रामपंचायत आणि इथं जे आहेत अ, ग्रामसेवक, आमचे ग्रामपंचायत, आमचे सरपंच आणि आमचे नेते हे सगळे मिळून आम्ही गा आमच्या लेवलवर, गावच्या लेवलवर गावची जेवढी ऐंशी टक्के लोकांना, जनावरांना स्वतःहून अ, स्थलांतर केलेलं आहे आणि जे स्थलांतर झालेले आहेत ते सर्व आपले पै पै पाहुण्याकडं आपल्या स्वतःच्या अ, ह्याच्यानं स्थलांतर झालेले आहेत. परंतु जे राहिलेले वीस पंचवीस टक्के लोक आहेत यांना कुठंही जाण्याचं नियोजन नाही आहे. तर प्रशासनाकडून अजून कुठलाही आम्हाला म्हणजे असं आश्वासन किंवा निवारा शेड उपलब्ध नाही आहे, जेणेकरून आम्ही त्यांना कुठंतरी निवारा शेडमध्ये पाठवू शकतो. परंतु आत्ता जे परिस्थिती आम्ही बघतोय, जर आज पाणी आकिवाट रस्ता हा बंद झाला तर पूर्णपणे जे आमचं लोक असणार आहे ते इथं बेट स्वरूप होणार आणि अडकून राहणार आहे. आणि आम्हाला वाटतंय की हा प्रशासनाकडून आम्हाला न मिळालेला किंवा उशिरा मिळालेला किंवा न मिळालेला एक अ, सेवा जे निवारा शेड आणि हे जर नाही मिळालेला, त्यामुळं जे पण आज हे होणार, अ, नुकसान होणार, त्याला प्रशासन जबाबदार राहणार आहे. आणि
दोन हजार पाचपासून येणाऱ्या महापुरामध्ये बस्तवाड गाव हे रेड झोनमध्ये आहे. गावची परिस्थिती आता गंभीर आहे. शासनानं अजून कुठलाही निर्णय दिलेला नाही. आम्ही शासनाचा निष्काळजीपणा जो आहे, आता आपल्या गावामध्ये काही नुकसान, जीवितहानी झाली तर त्याला शासन जबाबदार राहील, असं आमचं ठाम मत आहे.
लाईव्ह मराठीसाठी बस्तवाडहून कुलदीप कुंभार.